हां, करा चालू.
आज आम्ही सर्व मासे विक्रेते शेवगाव शहर प्रांत ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो होतो की आमची समस्या अशी आहे की शेवगावमध्ये गेल्या 30, 35 ते 40 वर्षापासून आम्ही रस्त्याच्या कडेला बसून मत्स्य व्यवसाय करतो. यामध्ये आमच्यामध्ये भुई आहेत, भिल्ला आहेत, कहार समाजाचे आहेत, नंतर दलित समाजाचे पण आहेत. सगळे मिळून आम्ही एक जीवाने धंदा करतो. आम्हाला बसण्यासाठी जागा नाही. सध्या सीओ मॅडमने जे मोहीम चालू केली त्यामध्ये आम्हाला बसून देत नाही. आमचे सगळे साहित्य ट्रॅक्टरमध्ये टाकून नेण्याचा प्रयत्न केला जातो आणि आम्हाला असं सांगण्यात येतं की तुम्ही स्वतःची कुठेतरी जागा घ्यावी. आम्ही सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक, आम्ही कुठं जागा घ्यावं? आमच्याच घराला पत्रे नाही साहेब. आणि सीओ मॅडमने आमच्या उपासमारीची वेळ आणलेली आहे. तर आमची मागणी अशी आहे प्रांत साहेबांना की बा तुम्ही आमच्यासाठी सरकारी भूखंडमधून एक विशिष्ट कुठेतरी आम्हाला जागा नेमून द्या आणि आमच्या पुढच्या प्रवासाची आम्हाला किंवा कुटुंबाची आम्हाला उदरनिर्वाह करता येईल अशी काहीतरी सेवा आमची करावा. आणि या या अगोदरसुद्धा आम्ही 17/2/2025ला साहेबांशी आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याच्यावर विचार झाला नाही. त्याच्यानंतर सीओ मॅडमने आम्हाला उठून देण्याचा प्रयत्न केला वारंवार. आणि आत्ता आम्ही जर समजा तुम्ही आमच्या मागणीचा जर विचार नाही केला तर प्राध्यापक श्री किसनराव चव्हाण, वंचित बहुजन आघाडी हा राज्य उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बुधवार दिनांक 30/7/2025 रोजी आम्ही पुन्हा उपोषणाला बसू किंवा बोंबाबोंब आंदोलन करू.
बाई पुढे.
याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील किंवा हा याची नोंद घ्यावी, एवढीच आमची विनंती. काही राहिलं
बोलतो देतो मी.
नाही, काही राहिलं का?